ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. सखूबाई म्हणून एक महिला महाराजांच्या दर्शनाला आली. तिने नारळ आणि आधेली म्हणून चुकून सोन्याचं नाणं महाराजांपुढे ठेवलं, तर मनाला चुटपुट लागली. काही न बोलता घरी आली. नारळ फोडला तर आत सोन्याचं नाणं निघालं. तेव्हा तिला पश्चाताप झाला. त्याच क्षणी बोचकं घेऊन गरुडेश्वरला सेवेसाठी येऊन राहिली. गोपाळराव राजाध्यक्षांचे आणि स्वामी महाराजांचे पिता पुत्रवत प्रेम होते. महाराजांचा जिथे चातुर्मास असेल तिथे जाऊन दर्शन घ्यायचे. एकदा गरुडेश्वरला दर्शनाला आले तर गर्दी खूप होती. त्यामुळे महाराजांचे लक्ष नाही बघून त्यांचे मन खट्टू झाले. मनात विचार करू लागले, आपल्यावरची गुरुकृपा कमी झाली का? असे अनेक विचार करतच झोपले. सकाळी महाराजांनी उरकून अचानक गोपाळबुवांपुढे आले. त्यांना विचारलं, केव्हा आलात? सगळं ठीक आहे ना? मंडळी सुखरूप आहेत ना? असे अनेक आपुलकीचे प्रश्न ऐकून गोपाळबुवा गडबडून गेले. अश्रू भरल्या नयनांनी महाराजांना ओवाळलं तर महाराज म्हणाले, आज रात्रीचे भजन तुम्ही करा. पुढे दहा दिवस सेवेत राहिले. महाराजांनी विचारलं, सध्या काय करता? तर म्हणाले, कृष्णा तीरी भजन आणि साधना करतो. तर महाराज म्हणाले, छान, श्री दत्तांचे भजन करा. उद्धवाला एकांतासाठी भगवंतांनी बद्री केदारला पाठवलं होतं. एकांतात भजन करा असे सांगून ह्याच जन्मी मुक्तीचा आशीर्वाद दिला. निघताना ते घाईने निघाले तर महाराजांचा निरोप आणि प्रसाद घ्यायला विसरले. भडोचला आले, पण चैन पडेना म्हणून पुन्हा गरुडेश्वरला आले. तर महाराजांनी मंदस्मित करून दर्शन आणि प्रसाद दिला आणि प्रेमपूर्वक पाठवणी केली. रामभाऊ सबनीस स्वामी महाराजांचे मानगावचे स्नेही. त्यांचा पुत्र दत्तक गेला होता. अमृतराव त्याचं नाव. तो बडोदा संस्थानात न्यायाधीश होता. एकदा गरुडेश्वरला दर्शनाला गेला तर महाराजांनी दर्शन दिले नाही. म्हणाले, केस काढून शिखा ठेवून या. त्याप्रमाणे क्षौर करून मुलामंडळींसह दर्शनाला आले. तिथे राहण्याची चांगली सोय नसल्यामुळे रात्री राहून दुसऱ्या दिवशी सकाळी परत निघाले.
भाष्यपाठ चालू होता, त्यामुळे दर्शन झाले नाही. तसेच निघाले तर सौ सबनीस मनामध्ये खट्टू झाल्या, उदास झाल्या. एवढ्यात एक सेवक तीर्थप्रसाद अंगारा घेऊन आला. तो त्यांनी मस्तकी लावल्यानंतर सबनीसबाई आनंदल्या. हे अमृतराव पुढे गरुडेश्वरला सेवेसाठी येऊन राहिले. त्यांना जेवणानंतर ताक प्यायला आवडायचं. छगन मास्तरांची बायको तिलकवड्यावरून डोक्यावर श्रीगुरूंसाठी ताक घेऊन यायची. श्रीगुरू आठवणीने त्यातलं ताक अमृतरावांना पाठवायचे. एकदा त्यांनी नोकराला ताक आणायला सांगितलं तर तो विसरला. जेवण झाल्यावर अमृतराव महाराजांजवळ येऊन बसले तर महाराजांनी ताकाचं भांडं पुढे केलं. एकदा वहिनीला ताक आणायला पाठवलं तर तीही विसरली. पण महाराजांनी न सांगता अमृतरावांचं जेवण चालू असतानाच घाईघाईने ताक पाठवलं. महाराजांचं ते माऊलीचं प्रेम बघून अमृतराव धन्य झाले. एकदा गरुडेश्वरला रात्री भजन संपल्यावर हरभऱ्याच्या उसळीचा प्रसाद एक भक्त वाटत होता. भांडं लहान होतं आणि माणसं जास्त होती, तर अमृतरावांच्या मनात शंका आली. त्या भक्ताने सर्वांना प्रसाद वाटून भांडं महाराजांपुढे आणून ठेवलं. तर महाराज अमृतरावांना म्हणाले, बघा बरं भांड्यात प्रसाद किती शिल्लक आहे ते. आज स्त्रियांना पुन्हा प्रसाद द्यायचा आहे. अमृतरावांनी पाहिलं तर भांड्यात अर्ध्याहून अधिक प्रसाद शिल्लक होता. ते पाहून अमृतराव अंतर्मुख झाले आणि त्यांनी श्रीचरणी लोळण घेतली. स्वामी महाराज साक्षात दत्तप्रभू. रिद्धी सिद्धी स्वामी महाराजांपुढे नेहमीच हात जोडून आज्ञेची वाट बघत उभे असत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.